नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सध्या तुम्ही न्यूजमध्ये बघत असाल एक बज वर्ड चालू आहे, त्याचं नाव आहे Sustainable Development. तर Sustainable Development काय आहे? तर सस्टेनेबल डेव्हलपमेंटची व्याख्या एक ब्रंटलँड कमिशन म्हणून एक एकोणीसशे सत्याऐंशी साली आलं होतं, तर त्यांनी त्यांच्या our common future नावाच्या ह्या एका रिपोर्टमध्ये सांगितलं होतं. Sustainable Development म्हणजे काय, त्याची ओरिजिनल इंग्लिशमध्ये व्याख्या येते meeting the needs of present generation without compromising the ability of future generations to meet their needs. म्हणजे काय, तर असा विकास की ज्याच्यामुळे आत्ताच्या लोकांचा किंवा आत्ताच्या पिढीचा पण विकास होईल, पण त्यांचा विकास करताना संसाधनाचा असा वापर करा की संसाधनं संपणार नाही, तर त्या पुढच्या पिढीसाठी पण टिकून राहतील, पुढची पिढी पण त्यांचा विकास करू शकेल. अशा विकासाला म्हटलं जातं Sustainable Development किंवा त्याला शाश्वत विकास आहे, जो आपल्या सिलेबसमध्ये पण सरळ सरळ आपल्या प्रिलिममध्ये पण लिहिलं आहे आणि मेन्समध्ये पण त्याची चर्चा होते. तर Sustainable Development अचीव्ह करण्यासाठी म्हणून सरकार आपल्या युनायटेड नेशन्स किंवा युनायटेड संयुक्त राष्ट्र संघ यांनी दोन हजार पंधरा पासून ते दोन हजार तीस सालापर्यंत काही अचीव्ह करण्यासाठी काही ध्येय आखली आहेत, तर त्याचे नाव आहे Sustainable Development गोल्स. ती मागं माझ्या स्क्रीनच्या मागं तुम्हाला सतरा गोल्स त्याचे दिसत असतील. तर हे Sustainable Development गोल्स आपल्या अभ्यासासाठी खूप महत्वाचे आहेत आणि त्याचा डिस्क्रिप्टिव्हच्या आन्सर रायटिंगसाठी पण तुम्ही खूप जास्त वापर करावा अशी माझी तुम्हाला रिक्वेस्ट आहे. धन्यवाद, thank you.